आईला कोंबड्या आहेत का नाही काय माहिती बुवा, आता बघावं लागतंय राव कोंबड्या फिमड्या काही राडा बिडा. तर नमस्कार मित्रांनो, वैजनाथ बडे या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो. तर आज मित्रांनो मी आलो आहे कोंबड्याच्या शेडमध्ये. तर कोंबड्याच्या शेडमध्ये आलो, कशामुळे आलो तर आज आपली
कशामुळे? पार्टी आहे.
आज आपली पार्टी आहे. तर कोंबड्या बघू शकता ह्या मस्त. आता यांचा दोन तीन जणी का कार्यक्रम होणार आहे आता थोड्या वेळाने. तर आता मस्त चांगल्या कोंबड्या बघू द्या त्यातल्या. तर आम्हाला तुम्ही कोंबड्या दाखवू शकता का? बाल्या
मायला चलिए ये चलिए,
अय बाल्या आणले का?
हे पकडले नाही भाऊ.
अरे भाई हे काय आहे? पाहिलं का?
हो काय मित्रांनो,
आज पाहिलं का? राडा आहे राडा निसता नुसतं चिकन लेग पीस आतमधून. आज नाही का आज
हे पाहू शकता काय मित्रांनो हे.
यार मारशील तिला. तर आता हे मस्त आता जायचंय, आता हिला कापायचं यांना मस्त पैकी. आम्ही मस्त आता राडा करतो, आता कापू त्यांना. मर्डर मर्डर हाफ मर्डर.
आज काय फक्त लेग पीसचाच विषय.
हा कधी करून रे तिला मी उठ म्हणतो, मग उठली. हा बघा डोळे कसे पाहिजे. हो बघा गार लागत ना,
ठीक आहे चालेल.
पाय बांधून टाका नाही तर
नसलेली काय उन्हाळी ती दमली असं उडणारच नाही. इथं लोकांचं आमचं चाललंय काय चिकन घ्यायचं नाही गोळ्या चालला बघ.
गोळा फेकायला
अरे पोलीस झाला भाऊ तू. तर मित्रांनो आता मी घेतलंय चिकन मस्त हातात, पाहिले की
मित्रांनो आता चिकन घेऊन चाललेलो आहेत आपण. थोड्या वेळात आपण आपल्या ठिकाणावर पोहोचणार आणि चिकन मस्त पैकी तयार करून खाणार.
राडा का नाही राडा डायरेक्ट फुल राडा डायरेक्ट टाईट.
राडा फुल राडा.
आता मस्त बघले बघले घेऊ आणि त्या लोकेशनवर जाऊ. आता चला डायरेक्ट तिथं.
तर मित्रांनो आता चाललेलो आहेत आपण आपल्या लोकेशनला. सामान घेतलेलं आहे. आपला रोहित शर्मा पुढे गेलेला आहे. आपण आता पाच मिनिटात त्याच्यापाशी पोहोचणार आहे.
तर मित्रांनो आम्ही आता इथं आलेलो इथं वर डोंगरावरती. तर डोंगरावरती आलोच बरं का, पण आता आम्हाला लोकेशन अजून माहिती नाही. आता परव मला वाटतं आता इथं कुठं चांगली जागा आहे का नाही काय माहिती. तिकडे खाली असं नाही का
खाली पोहत खाली जायचं खोश्यात
आता तिकडे जे आहे ना मित्रांनो, तिकडे खाली मला वाटतंय तिकडं डोंगर भाग आहे तिकडं असं म्हणजे चांगला स्पॉट बघूयात आपण. गार गार वाटतंय थोडंसं, कारण डोंगराच्या मध्ये थोडी डोंगराच्या मध्ये डोंगराच्या मध्ये तर डोंगराच्या मध्ये आहे थोडंसं गार गार.
मध्ये
तर हे रताळ आणलंय आता. तर तर आता जाऊयात तिकडं त्या डोंगरापाशी. तर बघूया तिथं गार वातावरण आहे का नाही. तर असलं चांगलं तर तिथं मस्तपैकी आपलं गावठी पद्धतीने चुलांगण करू, मटाण बिटाण शिजू, थोडं पोह बिहू एन्जॉय करू, चिकन लेग पीस थोडं तुम्हाला दाखवतो कसा खावा लागतो. तर सगळं काही दाखवू, चला. दिस क्या हो ढुम ढुम ढुम. ये देख सकते हैं अभी दो गाड़ी लग चुकी है इधर, पाँच पाँच वाली, पाँच पाँच रुपए वाली दो गाड़ी. अभी चल रहे हम अंदर. महिना पुढे रताळ मध्ये काय करतो दात काढून म्हणून निघला. चला आता आमचा कॅमेरामॅन कॅमेराच्या पलीकडे दिसत नाही देऊ, त्याला वाटतं आम्ही दिसावू नाही आता त्याच्यावरच कॅमेरा करू थोड्या वेळाने.
तर चला आता आतमध्ये इकडं मला वाटतंय बघूयात आतमध्ये अजून काही फिक्स नाही आहे, मला माहिती नाही जागा कशी आहे. तर इकडं जे आहे ना इकडं इकडं आतमध्ये भरपूर सारा असं म्हणजे गार सावली जंगल टाईप आहे, तर मस्त वाटत बघून. तिथं जे तिथं तिथं सीन जर चांगला असला भयान भयानक तर मग एन्जॉय जास्त वाढेल आपला. तर चला आता mutton chicken party, sorry chicken party, mutton party नाही, चिकन पार्टी आपली.
चिकन चिकन घेतलं नाही.
चिकन कुठं आहे?
अरे यार चिकन राहिलं माग.
अरे सगळं झालं चिकन राहिलं.
तर पाहू शकता हे अशा प्रकारे सगळं विसरून राहिलेलं आहे.
हे बघा यो यो यो
चिकन राहिलेलं आमचं, चिकन घेऊन येतो मी
अरे कॅमेऱ्याच्या मागे दिसता, कॅमेरा धरून उभा राहिला, चिकन कोण आणीन. तर मित्रांनो आत्ता आम्ही इथं आलेलो आहेत, तर भरपूर असं म्हणजे खूप भारी वातावरण आहे इथं. हे पाठीमागे जायचं आपल्याला, तिथं गार गार वातावरण आहे थोडं. तर चला आता चिकन आणलेलं आहे आता मस्तपैकी, चिकनच राहिलं होतं मेन म्हणजे आपलं. तर मित्रांनो आम्ही इथं आलेलो आहेत, तर कसं वाटतं तुम्हाला इथं आल्यानंतर?
पोहायला. अं, एकदम मस्त वाटायला लागले आम्हाला देऊन. ह्यो काय नजारा आहे, अं, जसं काय आम्ही कोकणात चाललो फिरायला असं वाटायला लागलं आम्हाला. तर तुम्हाला कसं वाटायला लागले?
कोकणात
अं, आम्हाला बी जरा गुड वाटू राहिले तर गुड गुड गुड.
गोड वाटायला, गोड भजी आणि टेस्ट करून पाहिले कसं आहे, गोड
असं कसं गोड वाटू लागलंय.
इथं ना वातावरण एकदम मस्त आहे.
गोड वाट राहिले आता.
आता विहीर वगैरे आहे, तिकडे पाणी वगैरे आहे. आम्ही आता पोहणार आहे मस्तपैकी.
हो चला वीर
चला विहीर बघायला चला.
तर चला विहीर बघायला.
दाखव तुम्हाला, चला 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 वीर, तुम्ही पडू नका फक्त वीर. चला माग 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 या.
नाही आता विहिरीत पडावंच लागणार, विहिरीत पडावंच लागणार आपल्याला आता.